एक धक्कादायक घटना जिथे अकोल्यातील स्थानिक पत्रकार विठ्ठल महल्ले यांच्यावर प्राणघातक हल्ला करण्यात आला आहे. चला जाणून घेऊया या संदर्भातील संपूर्ण रिपोर्ट.
अकोला शहरात 20 मार्चच्या दुपारी एक धक्कादायक घटना घडली. पत्रकार विठ्ठल महल्ले हे काम आटपून घरी परत असताना रस्त्यावर झोपलेल्या एका युवकाने त्याला अडविले. यानंतर त्यांच्यात वाद सुरू झाला आणि याच वेळी दोन अन्य युवकांनी महल्ले यांना त्यांच्या स्वतःच्या हेल्मेटने डोक्यावर वार केले. काही नागरिक आले असले तरी हल्लेखोरांनी घटनास्थळावरून फरार होण्यात त्यांना यश मिळवले.
झाले नाही तर ते कदाचित गेम करत होते. एक तर टाकत नाही 10-15 फुटापर्यंत त्याची छिगडी उडली ना हेल्मेटची. नारळ फोडतो ना आपण, नारळ पैसे टाकतो. हेल्मेट म्हणजे असं कुठलेही काम नाही. त्याच्या एकाने बोलला ना 2000 रुपये पण ते.
11 वाजता सुमारास मी माझं कार्यालयीन कामकाज आटपून घरी जात असताना रिजनल वर्कशॉप जो माझ्या घराकडे रस्ता वळतो तिथं एक मुलगा मोबाईल हातात घेऊन रोडवर मधोमध झोपला आडवा. त्याला मी आवाज दिला की तू उठ, मला जाऊ दे. तर त्यांनी कुठलंही कारण नसताना हुज्जत घातली आणि त्याच्या अन्य दोन साथीदारांना जे दबा घालून बसले होते त्यांना बोलावलं आणि माझ्यावर जीवघेणा हल्ला केला. माझंच हेल्मेट घेऊन माझ्या डोक्यावर त्यांनी अनेक वेळा मारलं आणि दोघांनी लाथाबुक्क्यांनी मारहाण करून असं म्हणा की जीव घेण्याचा त्यांनी प्रयत्न केला, परंतु माझ्या सुदैवाने बचावलं आणि काही लोक धावून आले, त्यांना ते पळून गेले. आता त्यांनी असं वाटतं की सुनियोजित कट कारस्थान रचून हा हल्ला केला आणि कुठेतरी माझ्या ज्यांनी ते दुखावले असतील किंवा काही असेल त्यांच्या मनात वैर, यामुळे हल्ला केला असावा. पोलिसांनी तक्रार केलेली आहे. शहरात हे वाढलेली गुंडागर्दी ह्या सगळ्या गोष्टी आम्ही त्याच्यावरच लिखाण करतो, कदाचित त्याच्यामधून हा हल्ला झाला असा असं म्हणावं.
न्याय मिळालाच पाहिजे. पत्रकारांना न्याय मिळालाच पाहिजे. पत्रकारांना न्याय मिळालाच पाहिजे. पत्रकार एकतेचा, पत्रकार एकतेचा.
या घटनेनंतर अकोला पत्रकार संघाने कडक कारवाईची मागणी केली असून पोलिसांनी तक्रार दाखल केली आहे. आरोपीचा शोध सुरू असून लवकरच त्या आरोपीला अटक केली जाईल अशी आशा व्यक्त केली जात आहे.